नमस्कार, मी निलेश सातव, Krushi Unnati ॲग्रीटेक या कंपनीकडून हे टिशू कल्चर सागवानाचं रोप आहे. याची यशस्वीरित्या लागवड कशी करतात याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर हे झाड आहे, याला इथं फोडायसाठी जागा असते. असं झाड फोडून घ्यायचं. नंतर हे हाताने असं दाबायचं पूर्ण. दाबल्यानंतर हे असं जमिनीत ठेवायचं. गड्डा जवळपास आपला झाड जेवढं पाऊच आहे त्याच्यापेक्षा थोडासा खोल असावा, जेणेकरून पूर्ण पाऊच आतमध्ये गेलं पाहिजे. त्यानंतर ही माती अशी लुटून द्यायची त्याच्यावर, असं पूर्ण दाबून घ्यायचं, पूर्ण माती लुटून घ्यायची आणि असं हाताने प्रेस करायचं, जेणेकरून आतमध्ये जे हवा राहिली ते राहणार नाही, ते बाहेर निघून जाईल. आणि शक्य असल्यास झाड लावल्यानंतर तर तुम्ही त्याला पाणीसुद्धा टाकू शकता. आणि जमीन जर ओली असेल तर पाणी टाकायची आवश्यकता नाही. अशा प्रकारे आपण सागवानाचं टिशू कल्चर सागवानाचं रोप हे लावू शकतो, जे की आठ ते दहा वर्षात कटिंगला तयार होते. धन्यवाद.